राष्ट्रवादीची तयारी पूर्ण झालेली आहे. त्यामुळं प्रस्तावाची वाट बघतोय, तसंच आम्ही स्वबळाचा नारा द्यायची राहणार आहे. निवडणुकीला उतरायचे, जिंकायसाठी उतरायचं, रणनीती दुसरी काय असणार?
सर, हिमायतनगर शहरामध्ये अगोदर काँग्रेस पक्षाची सत्ता होती, नंतर 2.5 वर्षानंतर शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश करून शिवसेनेची सत्ता आणली. त्यानंतर तुम्ही काय सांगणार की आता सध्यामध्ये काय कशी परिस्थिती राहणार का काँग्रेस पक्षाला पुन्हा स्वबळावर?
राष्ट्रवादीची सत्ता येईल, राष्ट्रवादीची सत्ता येईल.
बीजेपी सोबत आपले गठबंधन होणार आहे का सर?
मी अगोदरही सांगितलं की तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर आमची चर्चा होईल, परंतु आमचा पक्ष शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. जरी आम्ही वर युतीमध्ये असलो तर आमची विचारधारा आम्ही सोडलेली नाही. त्यामुळे आमच्यासोबत जो कोणी बसायला तयार असेल त्यांची चर्चा करू, अन्यथा स्वबळावर आमची तयारी आहे.
ठीक आहे, ओके. हो,
महायुतीची आमची तयारी आहे. स्थानिक पातळीवर महायुतीचा जर प्रस्ताव आला तर त्याचा विचार जरूर करू आणि अशा पद्धतीचा प्रस्ताव आला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढायला तयार आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 100% जागेवर राष्ट्रवादीची तयारी पूर्ण झालेली आहे. त्यामुळं प्रस्तावाची वाट बघतोय, तसंच आम्ही स्वबळाचा नारा देणार आहोत.
सर, या.